नमस्कार, स्वागत आहे आपलं Aarogyam Dhansampada निरोगी जीवन आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. येस, आजपासून आपण सुरू करतोय सिरीज ऑफ एपिसोड्स तूप या विषयावर, म्हणजेच घी, म्हणजेच क्लॅरिफाईड बटर, असे वेगवेगळे नावं तुपाचे आहेत. तर तूप म्हणजे काय? तूप म तुपाला सोनसळी अमृत असं म्हटलेलं आहे. तर ते का? शुद्ध तूप हे केवळ स्वाद देत नाही, तर ते सोन्यासारखं अमृत म्हणून आपल्या शरीरासाठी काम करतं. येस, हृदय, मेंदू आणि पचनासाठी तूप हे अत्यंत लाभकारी आहे. हो, तर ते कसं इम्प्लिमेंट करायचं आहे? सोपं आहे. सकाळी उठल्यावर गरम पाण्यात एक चमचा तुपाने आपण सुरुवात करायची आहे अनुशापोटी, किंवा गरम दुधातूनही तुम्ही तूप घेऊ शकता. एक चमचा तूप आपल्याला घ्यायचं आहे. ह्याचा बेसिकली उपयोग होणार आहे किडनी स्टोन विरघळण्यासाठी पण, आणि भविष्यामध्ये किडनी स्टोन होऊ नये याच्यासाठी पण ही रेमेडी अत्यंत उपयोगी आहे. येस, तर तुपाचे अजूनही असेच बरेच फायदे आपण बघणार आहोत नेक्स्ट एपिसोड्समध्ये. तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी. धन्यवाद.